Karjat Neral राज्यमार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. या रस्त्यावर माणगाव येथील डिग्निटी लाईफस्टाईल फाट्यावर माथेरान दिशेकडे जाणाऱ्या मिनी बसने प्रवासी रिक्षाला धडक दिली आहे. या अपघातात रिक्षा चालक जखमी झाला असून रिक्षा चालकावर रायगड हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. कल्याण कर्जत राज्य महामार्गावर ग्रुप ग्रामपंचायत माणगाव हद्दीमध्ये डिग्निटी लाईफस्टाईल येथे रिक्षा आणि बसची धडक झाली आहे. या अपघातामध्ये रिक्षा चालकाला किरकोळ जखमा झाल्यात. त्यानंतर जखमी रिक्षा चालक अफजल डोळसे यांना पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल येथे नेण्यात आलंय. एम एच सेहेचाळीस बी डी चाळीस चौऱ्याण्णव ही प्रवासी रिक्षा चालक अफजल डोळसे हे कर्जत दिशेकडून नेरळ दिशेकडे जात होते. याचवेळी कर्जत माथेरान बस एम एच शून्य सहा एस शहाण्णव चौतीस ही बस देखील कर्जतकडून माथेरानला प्रवासी घेऊन जात होती. या प्रवासी मिनी बसने मागील बाजूने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षा काही अंतरावर जाऊन पलटी झाली आहे. या अपघातात रिक्षामधून प्रवास करणारे एक प्रवासी आणि रिक्षा चालक असे दोघं जण होते. मात्र सुदैवाने या घटनेनंतर त्यांना किरकोळ जखमा झाल्यात. तर रिक्षा चालक हे जखमी असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु या अपघातामध्ये रिक्षाचे मोठे नुकसान झालंय.
Like, comment, share and subscribe.